सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आरबी न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. काल आपण डहाणू बीच किती अस्वच्छ आहे, घाणीचे साम्राज्य किती आहे ही बातमी बनवली. त्याचे मुख्याधिकारी अक्षय गुर्दे साहेब यांनी तात्काळ दखल घेऊन बीच स्वच्छ केला. यासाठी विशेष म्हणजे दीप अकॅडमीमधील पोलीस पूर्व भरतीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सक्रिय सा सहभाग घेऊन हा बीच स्वच्छ करण्यासाठी प्रयत्न केला. तसेच अकॅडमीचे बापू सर व त्यांच्या विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होते.